जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे लोकसभेचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी या दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी येत असून, एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ प्रियंका गांधी यांच्या महासभेचे आयोजन करण्यात आले असून, या सभास्थळाची निश्चिती व पाहणी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री एडवोकेट के सी पाडवी यांनी केली असून, नंदुरबार शहरातील बायपास रस्त्यावरील राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख ट्रक टर्मिनसमोरील समर्थ मंगलतीर्थ मैदान येथे दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी या नंदुरबार लोकसभेचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेस संबोधित करणार असून, या अनुषंगाने नंदुरबार शहरातील जी टी पाटील मैदानावरील मोकळ्या जागेत त्यांचे हेलिपॅड तयार करण्यात येणार असून, बाहेर गावाहून येणाऱ्या नागरिकांच्या वाहन पार्किंगची व्यवस्था नंदुरबार शहरालगत असलेल्या उड्डाणपुलालगतच्या मिरची पथारीजवळच जागेची देखील पाहणी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री एडवोकेट आमदार के सी पाडवी यांनी केली असून, त्यांच्या समवेत नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हाध्यक्ष दिलीप नाईक, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक निलेश तंबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम निकम, उपनगर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांच्यासह काँग्रेस पक्षाचे व महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते या सभास्थळाची पाहणी प्रसंगी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री आमदार एडवोकेट के सी पाडवी यांनी सांगितले की, स्वर्गीय इंदिरा गांधीनंतर नंदुरबारला राहुल गांधी हे देखील येऊन गेलेत. गांधी घराण्याच्या रूपाने काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी या प्रथमच नंदुरबार जिल्ह्यात एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेच्या माध्यमातून उपस्थित राहणार असून, त्यांना ऐकण्यासाठी लाखोंच्या वर जनसागर लोटणार असल्याची देखील माहिती यावेळी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दोन हजार चोवीसच्या लोकसभाच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचारार्थ दिल्लीवरनं नेते येत आहेत नऊ पाच दोन हजार चोवीसला आणि थेट गांधी फॅमिलीपैकी इंदिराजींची आठवण व्हावी अशाच पद्धतीने प्रियंका गांधी ह्या नंदुरबारला येत आहेत आणि निश्चितपणे देशाचे नेते राहुलजी एकदा येऊन गेले, प्रियंकाजी येत आहेत आणि राज्यातले नेते कोण कोण येतील हे आता सांगणं मुश्किल आहे, परंतु नऊ तारखेला मात्र सरळ सरळ ठरलेलं आहे की नऊ सकाळी नऊ वाजता ते नंदुरबारला पोहोचतील, साडेनऊ दहा वाजता कार्यक्रम सुरू होईल आणि त्यासाठी आमची तयारी सुरू आहे. आणि मैदानसुद्धा ठरलेलं आहे, समर्थ मंगल मंगलतीर्थ मैदान, विलासराव देशमुख साहेबांचं जे ट्रक टर्मिनस आहे त्याच्या बाजूलाच मोठं मैदान आहे, तिथे मंडप टाकला जाईल आणि लोकांना बसण्याची व्यवस्था तिथे केली जाईल. शक्यता आहे मार्केटला पार्किंग आणि मग इकडे शासकीय मोरेचे वसतिगृह याच्या बाजूला पार्किंग करता येईल आणि निश्चितपणे ही दोन ठिकाणं आम्ही पाहून घेतली. आणि हे जे आहे मग समर्थ मंगल तीर्थ मैदान, इथे ओपन मैदान आहे, चांगली जागा आहे, ती आम्ही फायनल केली. खरं आहे, इंदिराजींची आठवण म्हणून प्रियंका गांधींना पाहण्यासाठी पब्लिक आमच्याही एखाद्या अंदाजापेक्षाही जास्त येऊ शकतात. ज्या पद्धतीने राहुलजींना आम्ही म्हणतो की पब्लिक कमी येईल, परंतु पब्लिक त्या फॅमिलीला पाहण्यासाठी, भेटण्यासाठी किंवा त्यांचं ऐकण्यासाठी सगळे पब्लिक येत असते आणि निश्चितपणे अंदाज आम्ही आता सांगू शकत नाही, परंतु पब्लिक मात्र मोठ्या प्रमाणात येते. त्यानुसार सगळी तयारी केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केली जाईल, सगळी व्यवस्था केली जाईल, हे तेवढंच खरं आहे. जेवण सोडून सगळे करता येईल. सगळ्यांना अजून आम्ही आमंत्रण दिलेलं नाही, पण म्हणण्यापेक्षा आम्ही प्रयत्नात आहोत, कोण कोण नेते येतील ते नंतर आपल्याला सांगण्यात येईल.